आयला या माऊल्याने काय त्रास दिला पण विहीर काय रे, कुठे मगर?
अ इकडे ये दादा, इकडे. अरे इकडे मधी मधी.
हो मधी.
हा ती पाय.
काय तगडी आहे.
ओ बाबा,
आला ती का बाय.
अरे पण तुम्ही पाहिली कशी काय?
आम्ही तिकडून येत होतो.
अरे दादा, आम्ही तिकडे बादा बांधाने येत होतो, म्हणतो चला विहिरीकडे जाऊ.
हा
हा मग तिकडून येत होतो, येता येता आम्हाला डायरेक्ट आवाज आला, मग आम्ही बघितली तिला.
हो काय बोलतोय बापा, तुम्ही कुठं पळत आले का डायरेक्ट तिकून?
हा, मला दम खाऊ दे भाऊ. मग अरे पाय तिकडे बारी फोडायला गेलो होतो.
अरे अरे बाबा
अरे विशाल, तुला सांग का मी,
बोला ना,
ये ना मगर आता नेमकी आता ही कशी काय आपल्या विहिरीत आली असेल बरं,
मला ते समजून राहिले कस काय आपल्या विरुद्ध आले.
सांगताच येणार नाही विहीर कशी काय येईल आपल्याला.
हा ना,
आता आपल्यालाही माहिती नाही आणि कोणालाच माहिती नाही विहीर विहिरीत आली कशी.
हा
फक्त आत
आता हा काय म्हणतोय का मी तिकून आलो असा, तिकून येता येता मी सहज डोकलो विहिरीमध्ये.
हा. मग ते बरं झालं ना, ते नेमकं डोकलं म्हणून तर आपल्याला माहीत झालं ना.
हा डोकलं आणि लगेच तुला दिसली का ती?
हा शंभून आम्ही ना बांधा बांधाने येत होतो.
हो तेव्हा कशी हलती बा, कशी हलती बा, कशी हलती.
ए बाबू बाबू
हे शपथ शपथ बाई, बाबो काय सापका मारी अरे बापरे.
बाबू,
पाहिली का, पाहिली का?
हे इकून पाहू का थांब, मी इकून ये
ही
पा बरं तिकून, पा बरं,
रे बावले, इकून ये बरं.
या इकडून या बरं,
तिथे दात नाही यायची.
ये बरं, चाल बरं.
या बरं इकडून.
यो बाबे खतरनाक दात येड्या.
बाबो, ई दात पाय तिचे, तिचे दात बघ.
ओ बाबा काय बेकार आहे, पाहिली का?
बारा हो बापरे, लय खतरनाक आहे.
ओ बाबा, ए, ए, हल्ली पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं.
हे दगड नका मारू रे, दगड मारू नका रे, दगड नका मारू. आता ते काय काम असं नाही विशाल का जेणेकरून चराड बांधून बादलीत फोडून घेऊ तिला, तसा प्रकार नाही हा.
हा मग
याला तुला सांग का, जसं सर्प मित्र राहतेच ना तसंच प्राणी मित्र असेलच.
नाही पप्पा, सर
वनरक्षक, वनरक्षक
नाही, वनरक्षकचं काम नाही हे, सर्प मित्रच.
नाही, सर्प मित्र पकडता यांना.
ते ते सगळे मोठे सर्प राहते बा, ते बकरी बकरी पकडीचा बा सगळे.
हा ते जे पॉवरफुल राहते ना ते लोक
हा
हा हा
त्यांच्या
ओ
ते पकडता.
पद्धतीने.
दादा त्या बाय
हे नको हले वर येईल बरं का, जम मारील जम,
अहो ते हलू राहिली पाणी तर
हाल राहिली ती.
जम मारील जम
ती इकडं तिकडं तिकडं इकडे येऊ राहिली बाप्पा.
हा, मारती बघ का ती.
मारीती बरं का, जम लय डेंजर राहते बरं का मगर, म्हणजे तुम्हाला माहिती नाही.
ए ती बघ कडाला गेली बघ दादा, दादा कडाला गेली बघ.
हा ना,
हो
आयला पण काय खतरनाक आहे.
राहिला आता काय करावा?
मी काय म्हणतो आता आहे ना, जेव्हा विचारपूर्वक काम करा, कारण विहीर इथे ती, कारण आपल्याला ती काढणं एकदम गरजेचं आहे.
हा
ती जर नाही काढली ना आपण तर मग ते काय होईल माहिती का, म- मोटरीच्या वायरी बिरी तोडून टाकील किंवा या रश्या सोडेल आपण.
हं.
हा ते तोडलं ना ठेवून जातील परत काय मोटर
पाणी पाणी.
बरं मला आहे ना खाली मोटरचं समजा चालू करायला जायचं असेल ना तर ती सुद्धा भीती वाटू राहिली आता.
जाऊ नका बघा आता.
नाही ना आता कसं काय मोटर चालू करायला जाईल बावल्या,
हा
हम्म
इकडे विहिरी का येऊ नको तू आता बरं का.
नाही नाही, सर्प मित्राला बोलून घ्या पप्पा.
हो दादा त्या बाय कशी आलो ती.
इथं बुडबुड्या पोहती बरं का, पाण्यात मध्ये जाती बरं का.
डायरेक्ट मग जातीन बाहेर ती परत.
हो.